नमस्कार, आपण पाहत आहोत प्रतिदिन वार्ता, आवाज जनतेचा. पूर्णा-औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Pangra जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे आणि चिखलाचं साम्राज्य, विद्यार्थ्यांसह नागरिकांना वाढला त्रास. गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या रिमझिम पावसामुळे पूर्णा शहराला पांगरा आणि वसमतला जोडणाऱ्या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. ऐन पूर्णा शहरात रस्त्यात चिखल आहे की चिखलात रस्ता आहे अशी रस्त्याची अवस्था तयार झाली आहे. विशेषतः पूर्णा शहरातील I T आयसाठी विद्यार्थ्यांना जाण्याला हाच एकमेव मार्ग आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना I T I शिक्षणासाठी जाताना फारच त्रास जाणवत आहे. मागील काही वर्षापासून हिंगोली गेट आणि नांदेड गेट हे उड्डाणपुलाच्या बांधकामामुळे बंद करण्यात आले आहे. पर्यायी रस्ता म्हणून दोन्ही पटरीच्या मधून हाच रस्ता निर्माण केला गेला आहे. या रस्त्यावर असलेल्या क्रांतीनगर निवासी I T आयला शिक्षण घेणारे विद्यार्थी पांगरा हिवरा मार्गे वसमतला जाणाऱ्या नागरिकांची मोठी रेलचेल या रस्त्यावर असते. सततच्या पावसाने आधीच खराब झालेल्या रस्त्यावर चिखल साचल्याने नागरिकांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. ही समस्या दूर करण्यासाठी संबंधित प्रशासनाने तातडीने कार्यवाही करणे गरजेचे आहे.
सुभाष कापुरे, पांगरा.
राहणार? हां, सांगा सर, काय समस्या आहे आपली?
हे पहा ना, अडचण सगळे दूर व्हायला पाहिजे ना एवढ्या चिखलामधून. आता तरी थोडंसं पाणी नाही पडलं त्याच्यामुळं थोडंसं व्यवस्थित झालंय, पण पाऊस होतं ते कोणी कोण जावं हे काही कळत नव्हतं. हा?
हो हो ना, तुमच्यासोबत अ, शाळकरी मुले वगैरे होते गाडीवर, त्यांना येणं जाणं.
आता हे हा हो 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 ना, हं? परेशानी व्हायली सगळी रस्त्यानं. हे रस्ता व्यवस्थित व्हायला पाहिजे इथून त्या फाट्यापर्यंत तरी कमीत कमी. हं?
बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सर.
काय माय आहे का रस्त्याचं पद्धत आहे का हो? त्या दिवशी हा सगळी गाडी भरली इथं, एवढा चिखल आहे गुडघ्या इतक्याला.
कुठं
भरलो त्या दिवशी जाताना कपडे भरले, गावाकडे गेलो तसाच.
कोणत्या गावात राहणार तुम्ही?
पा- पांगरा डोनेचा साहेब लई त्रास आहे याचा हो, लई दिवसापासून त्रास व्हायला.
बरं बरं बरं.
काय सांग, हे पावसाळा चालू झाला तसं असंच आहे.
किती दिवसापासून आहे असंच हे?
हो, काहीच नाही याच्यात, काही केलं नाही, काय नाही. कोणी कोणी इथं काय माहित नाही आम्हाला, ओळखही नाही कोणाची, कोणाला बोलावं.